नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
केज तालुक्यातील मस्साजोग येथील मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय मराठा सेवक आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याकरिता सकल मराठा समाज शेवगाव तालुका वतीने आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा सर्वप्रथम तीव्र निषेध व्यक्त करत ही हत्या केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नसून मराठा समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या चळवळीवर आघात आहे. मराठा समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या व्यक्तीचा आवाज दाबण्याचा हा एक प्रकार आहे. या प्रकरणाचा सखोल तपास होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी याकरिता शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आलंय. त्यावेळी सकल मराठा समाज सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.
हत्या झाली असं नाही, तर इतकी निर्घृणप्रमाणे हत्या झाली एखाद्या पशु पक्षा पशुसारखी. म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही सकल मराठा सकल मराठा समाजातर्फे आम्ही त्याचा निषेध करून याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. नुसती कार्यवाही होऊन चालणार नाही, तर पुन्हा दुसऱ्यांदा अशी घटना घडू नये याच्यासाठी जबर शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आपल्याला देत आहोत.